नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे मुळव्याधावरचा उपचार. मुळव्याधाचा उपचार कसा केला जातो बा? तर मुळव्याधाचा उपचार आहे ना, असं आहे ना का एक वनस्पती आहे, तर ते वनस्पतीपासून मुळव्याधाचा उपचार केला जातो. लई आता मुळव्याधामध्ये लई प्रकार आहेत ना, तर बरंच दोन तीन प्रकार आहेत मुळव्याधामध्ये. तर आपल्याकडे त्या औषधं आहे ती, तर तुम्ही कमेंटद्वारे ह्या करू शकता, मागू शकता. तुम्हाला कोणता मुळव्याध आहे, एक भगंदर मुळव्याध म्हणतात, एक असं ह्या म्हणतात रक्त पडत आहे आणि असं बरंच दोन तीन आजार आहे ती. तर मग आपल्याकडं मुळव्याधाचं औषध आहे. तर मित्रांनो, ज्यांना आजार जर असेल ना तर जरूर कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा का असं असं आहे, तर त्या त्या पद्धतीनं आपल्याला औषध देता येईल. तर मित्रांनो, अजून तुम्हाला एक सांगतो, आपल्याकडं सर्पडंस सर्पडंस जर झाला तर त्याच्यावर एक आहे आपल्याकडं औषध, तर ते औषध आहे ना, तर तुम्हाला मी ते देऊ शकतो. आणि अजून झालं तर बरंच अशी काही औषधं आहे ते आपल्याकडं, तर मी काय त्यांची नावं सांगू शकत नाही. तुम्हाला लागत असेल ना कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आपल्या चॅनलला नवीन असेल ना तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ते दाबलं ना तर माझ्यावाली नोटिफिकेशन तुमच्याकडं ये जाईल, नवीन नवीन तुम्हाला गोष्टी शिकायला भेटतील. तर मित्रांनो, असं आहे आपल्याकडं औषधं. तर मग लागत असतील ना तर कमेंटद्वारे सांगा आणि आपल्या चॅनलला जरूर लाईक करा, कमेंट करा. तर आता तुम्हाला अजून काही वनस्पतींची नावं सांगणार आहे मी. तर आपल्याकडं बरेच काही अशी वनस्पती तर जेणेकरून आपल्याला माहीत नाही. तर हे आयुर्वेदिक आहे ना, आयुर्वेदिक औषधं एकदम गुणकारी आहेत. तर आपल्या माणसांनी काही माहीत नाही राहत नाही का, तर ते आपल्याकडं आहे. तर आपण काय करतो, आपल्या झाडांची ओळख नाही ठेवीत आपण. रानात काही कोणती झाड आहे ती कोणतं काय ते ओळखीत नाही आपण. आपण सहज याच्या वारी जातो नाही का. तर आपल्या बरेच असे काही झाड आहे ती, त्या झाडांपासून उपचार होतो. परत अशी काही मोडतोड जर झाली काही जनावरांची, शेळ्यांची जर म्हणला तर साबर आहे, साबरीचा चिक आहे, तिचा बांधण करून जर हे केला तर ते सात ते आठ दिवसात पाय लागू शकतो. असं काही वनस्पती आहेत आपल्याकडं. तर त्या वनस्पत्यांचं आपल्याला काही माहिती नाही, त्याच्यामुळं मी मित्रांनो तुम्हाला मी माहिती देतो आहे. तर तुम्ही जरा जरूर कमेंटद्वारे कळवा अजून काही माहिती जर लागत असेल तर. तर आपल्या गावाच्या खूप काही वनस्पती आहेत, तर त्यांची माहिती मी तुम्हाला दे जाईल. तर असं आहे आपल्याकडं भरपूर असं जंगल आहे. तर जंगलामध्ये अशा अनेक वनस्पती आहेत. डॉक्टरांनी एवढं होत नाही तेवढं आपल्याकडं आहे ते औषधं. तर त्या औषधांची आपल्याला ओळख करून घ्यायची. तर मी हे ब्लॉग बनवला आहे असं की आपल्या मित्रांना, आपल्या माणसांना, आपल्या आदिवासी माणसांना झाडांची काही माहिती नाही, तर त्या आपल्या आदिवासींना कसं जोपासलं जोपासलं पाहिजे झाडं हे ते नाही का. तर मग असं झाडांची माहिती पाहिजे आपल्याला, कारण पहिल्यापासून आपण आदिवासी आहे, ह्यो जंगलाचा राजा आहे, तुम्हाला तर माहीतच असेल. तर मग असं काही झाडांची माहिती आपल्याला हवी पाहिजे. तर मग आपण काय करायचा, झाडांची ओळखी करून घ्यायच्या. ओळखी झाल्या तर त्याच्यामधून अनेक वनस्पती आहेत, त्या वनस्पतींचा आपल्याला फायदा होऊ शकतो. तर जेणेकरून आपल्याला काय माहिती आहे, फक्त हिरडा बियाडा, हिरड्यापासून काय होत आहे, फक्त आपण तोडायचा विकायचा झाला तर ते काही असे लाखो रुपये कमी जाते आपल्याकडून. हिरडं काय पाच आणि दहा रुपयाला नेतात ती, दहा रुपये किलो असं, तर तिकडं लाखो रुपये कमी जातं. मित्रांनो असं आहे की आप जेणेकरून आपणच घरच्या घरी जर औषधं काही बनवली तर त्याच्यातून खूप फायदे आहे. तर तर हिरडे ना, हिरड्यांची अशी जरी बुकटी करून आपण जरी पावडर केली, पॅक पाकिटं बनवली, पाकिटं बनवून जर आपण जर त्याला लेबल लावलं, काहीवरून काय काय उपचार होत आहे, काहीवरून कसा, तर आपण खूप काही पैसे कमवू शकतो नाही का. तर अशा काही आपल्या वनस्पती आहेत. तर ते आंबट अडांगी झाली, तुम्हाला तर प पहिल्या ब्लॉकमध्ये आम्ही सांगितलंच आहे का आंबट अडांगीचा काय फायदे, कायचा काय फायदे, ते ह्याचं तुम्हाला सांगतो. तर आपल्या रानात असे अनेक झाड आहेत, तर त्या झाडांची माहिती आपल्याला अजून नाही आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला मी प्रत्येक ब्लॉकमध्ये झाडांचीच माहिती देतो आहे का झाडांपासून असं असं होत आहे, तसं तसं होत आहे. तर अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो. तर आपला काही बरंच अजून काही शिकायचे आपल्याला, तर काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. आणि नवीन जर असेल तर बेल आल्को आयकॉन दाबायला विसरू नका. ते जर दाबलं तर माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पडत जाईल, नवीन नवीन माहिती बघायला तुम्हाला भेटत जाईल. तर मित्रांनो, असं आहे आपल्या वनस्पती. तर त्या वनस्पतींची माहिती जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर जरूर कमेंटमध्ये सांगा का काय काय क कसं कसं कोणकोणता आजार आहे, काय काय कसा कसा, तर तुम्हाला मी माहिती दे जाईल. तर मित्रांनो, असं आहे. तर अशा काही गोष्टी आपल्या भरपूर शिकायसारख्या ती, तर आपण माहिती करू शकतो. मी तुम्हाला माहिती दे जाईल. तर अशा काही गोष्टी आहेत. तर अजून भरपूर काय शिकायसारखं आहे आपल्या जंगल राज आहे. जंगलामध्ये काय आहे, काय नाही ह्या सगळ्यांनी माहिती नाही. त्याच्यामुळं मी माहिती थोडक्यात असं आपल्या जंगलाची माहिती मी दे देतो आहे. तर तुम्ही जरूर <clears throat> पहा मला चॅनल रांगडा गडी जंगली म्हणून आपला चॅनल आहे. तर सगळे जंगलाचीच माहिती आहे आपल्यामध्ये, तर दुसरं काही नाही. <coughs> तर मित्रांनो, खोकला आला थोडासा, ठसका गेला. तर असं काही आहे आपल्याकडं. तर तुम्ही जरूर कमेंट करा, सबस्क्राईब करा. न नवीन असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट करा. तर असं आहे मित्रांनो, आपल्याकडं भरपूर भरपूर जंगल आहे. जंगलामध्ये भरपूर काही अशा वनस्पती आहेत. तर डॉक्टरांचा एवढा लवकर उपचार होत नाही, एवढा आपल्याला लवकर उपचार होतो. तर ते आपल्याला काही माहिती नाही. त्याच्यामुळं मी तुम्हाला थोडा जागृत करा निघालो आहे बा. चला, आपल्या आदिवासी आपली काही बांधव होती तर त्यांना आपल्याला माहिती करून देऊ. तर बस मित्रांनो, आता एवढ्या एवढाच होता आणि याच्या पुढे आपल्याला काही माहिती भेटत जाईल. तर माहिती करायची जर असेल तर कमेंट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन जर असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. राम राम मंडळी, जय आदिवासी.